Good afternoon. मी prerna kadtan. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. मी माझ्या बहिणीच्या कॉलेजमध्ये आलेले आहे ॲडमिशनसाठी. बहिणीच्या, माझं नाही, माझं कॉलेज वसमतला आहे. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पण माझं काही नाही आहे. तिच्यासोबत मी आलेले आहे. आता इथून कुठंतरी जाणार आहे मी, मग आपण सोबत जाऊ. कुठं कुठं जायचं, कुठं कुठं नाही, मी दाखवते, सांगत नाही, डायरेक्ट दाखवणारच आहे. आता माझं कसं आहे, कॅमेरा दिसलं की बोलायला लागते.
बाजूला पेपर चालू आहे.
त्यांचा आवाज जास्त वाढवता येत नाही आहे मला, बाजूला पेपर चालू आहे. मी तर बसलेले तिच्या मैत्रिणीची वाट बघत, ती मैत्रीणच येत नाही यार, काय करू मी. चला बोलते, दाखवते. Let's go. Bye. जे स्पेशल पर्सन आहे, आम्ही त्याला भेटायला आलो. तुम्हाला दाखवते मी कोण आहे. कुठं गेलं ग माझे गोलू मोलू. आमचा स्पेशल पर्सन बघा उठला आता.
दवाखाना म्हणा पैसा यार भरशीना नाही पुराली.
हो, हे बघा कसा क्यूट आहे ग.
हम्म.
दवाखाना म्हणा पप्पा ना बाबा ना
क्यूट छे तू. कमेंट करायला ठीक आहे, कमेंट करो,
नाही पन्नास हजार होते.
किती आवडते माहित नाही.
लाईक करो ना मम्मा, लाईक करो, शेअर करो, कमेंट करो, सबस्क्राईब करो.
किती वस्तू आहे ते इकडे.
बोला असू असू बोला, मग ते असू करत आपला. हा एकी एकी पाय
ते
अद्वैत, अद्वैत.
हाय अरे हा आर्यन आणि हा अद्वितेज.
आरो आरो
हा गणपती बाप्पा,
असंच
अरे गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा. हम्म.
गणपती भंडारा आहो.
चिक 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 डश डश लाजी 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 लाजी.
बड्डे दिवसात
हस हस हस. हम्म. हम्म. बघा आमचा किती क्यूट पर्सन आहे बघा.
रंग मान दिसली उभं
हम्म.
उभं टाकू का?
बघा कसा क्यूट आहे आमचा.
असं उभं दोन.
चार तारीखाचे तीन महिने.
प- छोकरे लवकरच उठते.
हा छोकरं दुखते यू ना दुखते
छोकरे लव
उचलतय.
आहे, खूप ना दुखते आहे.
आले आला आहे ना.
आमचं बाळ कसं आहे कमेंट करून सांगा. हे की मम्मा कमेंट करो बोल आमने.
शर्ट खाली कर बाई.
हा हो काय
पाय बरे तवर राहा त्याला किती बघला.
स्पेशल पर्सन आहे हा, स्पेशल पर्सन.
आरू तिने दे ना आरू.
हा आजी आजी तिकडे देख तिकडे देख तिकडे.
ए
हम्म.
आ
सर करतो म्हणाले टाइम करतील त्या पोरीला आता.
हम्म
कोणत्या पोरी रे बघ नाकात कोणतरी यायला बघ.
समोर त्यांचे लई घर दूर आहे.
अरे बेटा हे येत राहते, फुटल्यावर फोडून टाकायचं.
याला दाखवा अटल
आई एक असे ना हजारो आले येणार बडा.
बंद कर.
गई आरू तारू आरू आरू.
गई आरू तारू आरू गई तारू आई गई तारू.
अरे त्या काका का कर माय.
हम्म. हे बघा आमचं क्यूट बाळ, हे त्याचा भाऊ आणि हे याची मम्मी. हाय कर मामी, आरू हाय कर. तुम्हाला जर ब्लाऊज ड्रेस स्टिच करायचे असेल तर आमच्या या मामीकडे या, आमची मामी शिवून देते,
हा.
छान छान शिवून देते तुम्हाला वाटलंच तर, तुम्ही म्हणेल तसे शिवून देईल. बघा हे बघा कसा आवाज काढायला आता. कोणालाही स्टिच करायचं असेल, वसमत असू दे नांदेड असू द्या, त्या बिंदास नांदेडला असतात. जर तुम्हाला खरंच शिवून द्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देईल. आणि असे कस्टमाइज छान छान ब्लाऊज तुम्हाला स्टिच करून भेटेल आमच्या या छोट्या मामीकडून. हो बोल मामी.
हो.
कोणाला सवय नाहीये अशी कॅमेरा समोर बोलायची, आता होईल थोडी थोडी. आता हे छोटं बघा कसं बोलते आता. हो. गुड गुड इव्हिनिंग गाईज. खूप दिवस झाला आजपासून शूटच नाही केला. नांदेडला आल्यापासून दोन तीन अशा क्लिप घेतलेल्या आहे बस, नंतर काहीही शूट नाही केलं मी. चला आता हा जागी आहे आणि आपल्या ब्लॉगमधला हा स्पेशल पर्सन म्हणजे हा होता. कारण की मी जे लास्टच्या ब्लॉगमध्ये म्हणले की चला आपण पुढच्या ब्लॉगमध्ये कोणाला भेटायला जाय-, जाणार आहोत, तर हा तो हा होता. हा आमचा गोलू मोलू असा क्यूटसा आमचं बाळ बघा, एवढं असं छान आहे, असं म्हणजे सांगू शकत नाही मी आता, शब्द नाही. अरे त्यामुळं मी रोज करते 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 असंच म्हणाले, मग असं रोज फिरायला जाते, इकडं जा तिकडं जा तिकडं जा. त्यामुळं रोज असंच राहिले, माझं काही शूट करणं झालं नाही. आणि आता सवय करायला थोडी वेळ लागते बाहेर जाऊन पण पब्लिकमध्ये बोलायची पण सवय पाहिजे. आता ती सवय मी करून घेईल. आणि या गोडशा बाळासोबत मला एवढा टाईम घालायचा होता, त्यामुळे मी शूट नाही केला. कारण की मी एकदा गेले वसमतला तर मी लवकर येत नाही ना याला भेटायला. आणि मला खूप या वाटते, पण काय सांगू, मला एक यायलाच असं काही कामानिमित्त ते मी येऊ शकत नाही. त्यामुळं आणि आमचं बाळ कसं आहे ते सांगा. आमच्या बाळाला आम्ही आत्ता झोपेतून उठलं आणि तसंच त्याला मी शूट करायसाठी आणले. मस्त खेळते, सतवत नाही काही नाही, आपलं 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 फक्त भूक लागली की थोडंसं रडणार आणि मग झालं. बघा माझं कसं ओढते. आत्ताच मी गाठ पाडली, नेमकी बसले आणि ओढायला चालू केलं, काढून टाकणार होतो. आणि याचा आम्ही मस्त वारकरी शूट केलेला आहे, ते मी याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये टाकेल. आणि याचा पुढचा ब्लॉग कोणता आहे ते पण गेस करून सांगा आम्हाला. गेस करा तोपर्यंत, मग कळेल तुम्हाला कोणता आहे. याचा मस्तपैकी आम्ही शूट केलेला आहे वारकरीचा, असा खूप छान. आता काय बोलू मी, चला मला आज असंच गप्पा गप्पा मारू आपण तुमच्यासोबत. हा माझ्या मामाचा मुलगा आहे, माझ्या छोट्या मामाचा. मला दोन मामा, माझी मम्मी आणि मावशी. सगळ्यात मोठा मामा आहे, दोन नंबरची मम्मी, तीन नंबरची मावशी आहे आणि चार नंबरचा मामा आहे. हा छोट्या मामाचा मुलगा आहे आणि याचं नाव आहे अद्वितेज. याला आम्ही लाडानं आदू म्हणतो, तेजू म्हणतो. बघा बरं किती छान खेळते, बिलकुल सतवणार नाही, काही नाही. आपलं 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 खेळते, काही लागत नाही त्याला, मस्तपैकी. असे लेकरं आवडतात ना. आणि इथं आल्यापासून एक आमच्या समोरच्या घरात पण एक छोटंसं बाळ आहे, मुलगी आहे, ती पण एवढी अशी गोड, एवढी क्यूट आहे. आल्यापासून मस्त लेकरच खेळत असले, याला घ्यायले, तिला घेते, तिला घे, याला पण घेते, तिला पण घेते. अशी छोटीशी मुलगी आहे, क्यूट आहे, तिचं नाव आर्या आहे. तिचा पण आम्ही वारकरी शूट केला, तिचे पण मी फोटो ब्लॉगमध्ये टाकेल, पण या ब्लॉगमध्ये नाही टाकन, पुढच्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. आणि मस्त आता मी उद्या जाणार आहे माझ्या माझ्या घरी वसमतला. आठ दहा दिवस झाले मी नांदेडमध्येच आहे आणि मस्त मामाच्या घरी, मावशीच्या घरी मस्त फिरायले, इकडं तिकडं फुल एन्जॉय करायले. आता ते एन्जॉय करायचे दिवस करून घ्याव. त्यामुळं रोज म्हणायले की शूट करू, आज करू, उद्या करू, पण काय सांगू, मला या त्याच्यासोबत एवढा टाईम घालायचा होता की मी शूटच नाही करू शकले.
म्हटलं चला आता करू आपण शूट, आहे आपल्याकडं टाईम. त्यामुळं मग चालू केलं शूट करायला. आणि बॅकग्राऊंड सगळं आता हे करा, तुम्ही इग्नोर करा, फक्त मला बघा आणि आमच्या छोट्याशा बाळाला बघा. आमचं बाळ बघा किती छान खेळते. घश घश. बघा किती गोड स्माइल देते ना. स्माइल दे स्माइल. कॅमेरा ऑन केला ना बिलकुल नाही बघणार. कॅमेरा ऑन केलं की फक्त आम्ही बघतो, हसत नाही, काहीच नाही, काहीच नाही. आम्ही आमचं फक्त खेळतो. आम्ही किती पण हसवलं तर हसत नाही. आणि शूट करता वेळेस एवढं हसवलं, एवढं हसवलं म्हणजे खूप, म्हणजे त्याला बापरे बिलकुल नाही, एवढे नखरे करायला, एवढे नखरे करायला बिलकुल हसत नव्हतं. आम्ही बापरे त्याला एवढं ट्राय केलं हसायचं. आणि मग मी त्या दिवशी एक स्क्रिप्ट टाकेल मी की तुम्हाला स्पेशल पर्सनला भेटायला जात होते म्हणून मी. तर मग मी असंच आले, त्याला भेटून गेले, मावशीकडे जात होते. त्याला म्हणलं बाय, मी चालले. तर त्यानं इतका चेहरा असा वेगळाच केला आणि रडायचं नाटक करायचं आहे, तू जाऊ नको असा अर्थ म्हणून मला असं रडायचं नाटक करायला आणि इतकं नाटकं करायला, बापरे रडायला काय. मग तरी पण मी त्याला म्हणले बाय, मी चालले, बाय, मी जात आहे, तुला नंतर येते भेटायला. मग झालं. मग मी त्याला आवाज द्यायले, बाहेर गेले ना आवाज द्यायले, इतकं त्याला मी हे करायला ते बिलकुल काहीच नाही ऐकायला, हो नाही तू नाही, बघ ना त्याला, बोलन त्याला, काहीच काहीच नाही. मी परेशान, म्हणलं का तू मला बोलत नाहीये. मग मधात जाऊन त्याला मी असं घेतलं आणि मग बोलले हे की हो मा मस्त खेळणार आहे, आम्हाला सतवणार नाही, काय नाही, मस्त खेळते बघा. किती गोड बाळ आहे आमचं, बघा बरं. हा ओ आता आमचा बर्थडे यायला म्हणजे दोन महिने बाकी आहे. सध्या तो दहा महिन्याचा झालेला आहे बघा. आता आम्ही बर्थडेला काहीतरी बघू, मला जर पॉसिबल झालं यायला तर मी येईल आणि शूट करेल ब्लॉग आमच्या या छोट्या बाळाचा बर्थडे करायला. हा अशा प्रकारे बघा आज आम्ही मस्त गार्डनमध्ये जाणार आहे. केलं तर शूट करेल, नाही तर नाही, काही सांगू शकत नाही. नाहीतर मग इथंच ब्लॉग एंड करावं लागेल असं होईल, काय माहिती नाही मला. पण आल्यापासून सारखं फिरण्यावर इथं जा तिथं जा तिथं जा, काय आता आले इथं तर मग थोडंसं फिरून घ्या मामाच्या घरी. सगळ्यांसोबत एक एक राऊंड मारून यायले, मस्त फिरून यायले. काल मस्त मावशीसोबत गेले वजिराबादला. बघा आम्ही विठ्ठल विठ्ठल किती छान करतो. विठ्ठल विठ्ठल कर मम्मा, विठ्ठल विठ्ठल कर.
कर. हा बघा किती छान आपलं विठ्ठल विठ्ठल करतो. सेकंड कर ना, सेकंड सेकंड कसं करत मम्मा, सेकंड कसं करत. मस्त त्याला अशी मजा येते. मी आलं की आल्या आल्या आपण जर त्याला नाही घेतलं ना, इतकं म्हणजे असं घे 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 असं आवाज काढतो, उं, घे मला घे मला. नाही घेतलं ना रडणार बरं ते. त्यामुळं आलं की असं असं घ्या वाटते त्याला. आणि वसमतला गेलं की असं बिलकुल नाही करमत. दोन तीन दिवस एवढी आठवण येते याची. इथं आलं की मस्त करमते, तिथं गेल्यावर बिलकुल नाही करमत, बोर होते मला. त्याला असं घेऊन जायची इच्छा होती पण यार लई छोटं आहे, नाही तर मी नेलं असतं याला. बरं कसं असं सगळीकडे असं बघणार, टुक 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 टुक. चला बाय, आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इथंच मी ब्लॉग एंड करेल, इथंच ब्लॉग एंड करेल नाही, इथंच ब्लॉग एंड करणार आहे. चला आपण भेटू, बाय बाय नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा करा आणि आम्हाला खूप खूप प्रेम द्या. आमच्या बाळाला पण द्या, आमच्या बाळासाठी कमेंट करा, आमचं बाळ कसं आहे सांगा आम्हाला. आ सांगा नक्की आम्हाला आमचं बाळ कसं आहे. एवढं शांत बाळ कुठं भेटणार आहे का बरोबर आम्हाला? इतकं शांत आहे आमचं बाळ खरंच, बिलकुल रडणार नाही, काय त्रास देणार नाही, काय नाही. मस्त आपलं झोपलं तरी उठून आपलं आपलं मस्त खेळत बसते. माझ्या मामाचा मुलगा आहे सगळ्यात छोटा आणि मी सगळ्यात मोठी, हे सगळ्यात छोटं आहे कार्टून. हो मम्मा, चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye second bye. इकडे विटर विटर करते नाही का, आपण ब्लॉग एंड करा. विटर विटर कर, विटर विटर कर, आपण ब्लॉग एंड करा. मग मूड नाही आहे त्याला.